मी नाही नाही मी सांगितलं की मी ज्या दिवशी हाऊस मध्ये माझं काम होत सहा वाजता हाऊसचा टाइम होता माझ्या लक्ष्मीनी होती आणि मला माझ्या ओएसडी कडनं किंवा कोणाकडे तरी माहिती मागवायची असेल ते एस एम एस करावा लागतो किंवा फोन करावा लागतो किंवा मग या ठिकाणी येत नाही त्यामुळे मग त्यांना त्यासाठी मला एक मोबाईल मी मागावला होता मोबाईल उघडल्यानंतर त्याच्यावरती लगेच तो गेम आला तो गेम वाहूक होतो सारखे पाच वाजता एक एक सेकंदाला ते गेम येत असता तो गेम मला तो स्काईप करता आला नाही कारण मोबाईल नवीन होता कसं करायचं मला त्यात कळत नव्हतं पण नंतर तो स्काईप केलेला पण स्काईप केलेला आलाच नाही किंवा तुम्ही नाही त्यामुळे कशा जो त्याचे गेम येतात एकच गेम येत नाही आतापर्यंत मोबाईलवरती तुम्ही मोबाईल काढले तर जी मध्ये आपण चालू आहे त्यामुळे मोबाईल मध्ये कुठलाही गेम पटकन लगेच पॉपअप होता पटकन पुढे येतात आणि स्काईप करायला लागतात पण स्काईप तीस सेकंद होत नाही आणि हा अठरा सेकंदाचा फक्त व्हिडिओ जो जेव्हा मी फक्त मोबाईल उघडला आणि त्यातून त्याला प्रयत्न तेवढ्या वेळातला हा दहा पंधरा सेकंदाचा फक्त व्हिडिओ त्यांनी शूट केला आणि त्याच्यावरती आरोप प्रत्यारोप या ठिकाणी पूर्ण खेळ का दाखवला नाही त्यांनी पूर्ण ज्या ठिकाणी दाखवलं असतो तर आपल्या लक्षात आलं असतं मीडियाच्या आणि महाराष्ट्राच्या सुद्धा की अशा प्रकारचं काही त्याच्यामध्ये तथ्य नाहीये त्यामुळे मी आता माननीय मुख्यमंत्री माननीय उपमुख्यमंत्री माननीय सभापती आणि माननीय अध्यक्ष विधानसभा या देणार आहे या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी होण्याची आवश्यकता आहे त्यामुळे माझ्या पत्राच्या आधारे आपण चौकशी करावी जर मी ऑनलाईन खेळत असेल आणि मी जर सापडलो नागपूरच्या अधिवेशनामध्ये उपमुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री दोघांपैकी कुणी एखादी निवेदन करावं या क्षणाला न थांबता मंत्री आणि मु... उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना न भेटता राज्यपालाकडे जाऊन मी माझा राजीनामा सादर करेल